मंगळवेढ्याच्या मातीचा कवी, मालदांडी ज्वारीच्या शेतीचा कवी.
नुसता माल राहिलाय, दांडी गेली. तिकीट देता की घेता की बारमध्ये नेता? तिकीट घेता की नेता की बारमध्ये नेता? काय स्टेटस? स्टेटस कसं आहे की मी पुन्हा येताना दोन झाडे तोडून आलो. मी पुन्हा येताना दोन झाडे तोडून आलो. मी पुन्हा येताना दोन झाडे तोडून आलो आणि डागाळलेले आंबे बॉन्डवर पिळून आलो. डागाळलेले आंबे बॉन्डवर पिळून आलो. तर कुबड्यांच्या आधारावर रिक्षावाला सीएम झाला. कुबड्यांच्या आधारावर रिक्षावाला सीएम झाला. बॉन्डच्या भानामतीने चहावाला जेम्स बॉन्ड झाला, जेम्स बॉन्ड झाला. तर मित्र हो, असंच आहे की त्या बाईच्या लायसन आता किती 13 14 13-4 की 12-5 अजूनही राड चालूच आहे. त्या बाईच्या लायसनवर 13ची दुकानदारी, त्या बाईच्या लायसनवर 13ची दुकानदारी, ठोक भावात चार घेऊन चुकती केली उधारी. ठोक भावात चार घेऊन चुकती केली उधारी. हिसाब किताब बार झाला, दादा पैलवान गार झाला. हिसाब किताब बार झाला, दादा पैलवान गार झाला. ईडीने केला जावाई आणि भाईच्या डोक्याला भार झाला, भाईच्या डोक्याला भार झाला. तर मित्र देऊ सोडून, त्यांचा खेळ त्यांच्याजवळ, आपण आपलाही खेळ बघूया. तर मित्र, की आता पाहिले की प्रत्येकाला सरकारी नवरा मुलींना हवा आहे, तर शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं काय? त्या संदर्भातली एक कविता की आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय. शेतकरी नवरा नको गो बाय, सरकारी नवरा दुधाची साय. शेतकरी नवरा नको गो बाय, सरकारी नवरा दुधाची साय. जीन टंग घालून फिरणार हाय, डोळ्याला गागल लावणार हाय. शेतीच्या मातीत मळणार नाही, उन्हाच्या धगीनं जळणार नाही. नोटा आणि चिल्लर वागू नको थिल्लर, लॅकेट जॅकेट घालून झिपर उगात नटतय, रस्त्यानं फिरताना तुला का थकतय? आणि आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय. आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय. नटून थटून तोऱ्यात फिरली, नटून थटून तोऱ्यात फिरली, सोन्याची जवानी घरात जिरली, टपोरी पोराची वाट का धरली ना अंधाऱ्या खोलीत एकटी जिरली. बंद करून आता करू नको घात, बंद करून आता करू नको घात, मनानं मनाशी करावी बात, तुझ्या का डोळ्यात आभाळ दाटतंय आणि आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय. मोबाईल बघून तालात गेली, घराघरात मोबाईल, मोबाईल बघून तालात गेली, नवरा शोधून लयास गेली, दिसाला वय वाढवत गेली न बायोडाटा फिरवून व्हायात गेली, लग्नाची गाणी होटात राहिली आणि सोयऱ्यानं स्थळ कधी का पाहिली. लगीन कराया सरकारी लागतो आणि पळून जायला बिगारी चालतो. लगीन कराया सरकारी लागतो, पळून जायला बिगारी चालतो. तुझ्याही मनाला पटतंय, तुझ्या रूपाला सारखं झटतय झटतय झटतय, आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय. शेवटी मला इतकंच म्हणायचं आहे की लाडाची लाडुली, एकटी बाहुली, पदराची सावली, सासरी माऊली, संस्कारा उखली, मायेला मुकली, प्रेमाचा विवाह निवड चुकली, प्रेमाचा विवाह निवड चुकली, तोरलं तुटलं उडाली टिकली, माघारी आली माहेरी झुकली, कोर्टात घालती खेट्यावर खेट, मोडत बसली हातावर बोट, तुफान काळजात पेटतय पेटतय पेटतय, आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय. धन्यवाद.
सुंदर सुंदर, लय गोड वाटतंय, नुसतं गोड नाही.
सातपुते सरांना ऐकणं म्हणजे हा एक फारच विलक्षण अनुभव असतो. पण खरंच त्यांनी सुरुवातीला जे म्हणाले की रिक्षावाला मुख्यमंत्री झाला, चहावाला पंतप्रधान झाला, सगळं प्राध्यापक होऊन मी चूक केलं असं वाटायला लागले मला. मी रिक्षा चालवायला पाहिजे होता, मी चहा विकायला पाहिजे होता. असो.